बोटं चाटून पुसून खाल अशी चमचमीत अंडा मटरची टेस्टी आणि कमी मसाले वापरून घरच्या घरी कमी साहित्यामध्ये एकदम वेगळ्याच पद्धतीने झटपट तयार होणारी ही रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा Village Foodies आपले खूप खूप स्वागत करते. आज मी खूप डिलिशियस अशी अंडा मटरची रेसिपी बनविणार आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर इथे मी 4 कच्ची अंडी घेतलेली आहे. तुम्ही जास्ती अंडी सुद्धा घेऊ शकता. अंडीला एका भांड्यामध्ये एक एक करून फोडून घ्यायचे आहे. तर इथे मी एक एक करून सगळी अंडी फोडून घेतलेली आहे. मी इथे 50 ग्रामच्या जवळपास हिरवा मटर घेतलेला आहे. मटरला मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता ह्यामध्ये 2 बारीक चिरलेली हिरवी मिरची, 3 ते 4 सोलून घेतलेल्या लसूणच्या कड्या, थोडेसे कोथिंबीर आणि 2 ते 3 चम्मच पाणी टाकून ग्राइंड करून घ्यायचे आहे. आता ह्या पेस्टला आपण ज्या अंडींना फोडून बाउलमध्ये ठेवले होते त्यात ॲड करून घेऊयात. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि ह्या सगळ्यांना मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. विस्करच्या मदतीने छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे 1 ते 1.5 मिनिट पर्यंत मस्तपैकी फेटून घ्यायचे आहे, म्हणजे मटर छान असे अंड्यांसोबत मिक्स होऊन जाणार. तर बघा अशा प्रकारे ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. आता आपण एका तव्यावर 1 चम्मच तेल घालून घेऊया. तेलला छान असे चम्मचच्या मदतीने स्प्रेड करून घ्यायचे आहे. तर मग आता आपण ह्यामध्ये अंडा आणि मटरच्या बॅटरला सेंटरमध्ये अशा प्रकारे टाकून घेणार आहोत आणि ह्याला बिलकुल पण डिस्टर्ब करायचे नाही आहे. हे आपल्या आप शेप घेऊन घेतो. ह्याला 1 मिनिट पर्यंत मीडियम फ्लेम वरती फ्राय होऊ देऊया. जसेच आपल्याला कॉर्नर्स ड्राय दिसायला लागणार तसेच आपण स्पॅच्युलाच्या मदतीने अशा प्रकारे एक साइड पकडून उचलून एक साइडला फोल्ड करून घ्यायचे आहे आणि वरचा हा जो ओला मिश्रण आहे तो आपल्या आप समोर वाढून शिजून जाणार आहे. तर अशा प्रकारे आपण ह्याला अलटून पलटून सगळीकडून फ्राय करून घेऊया. जेव्हापर्यंत हा आतून छान कुक नाही होऊन जात तेव्हापर्यंत आपल्याला ह्याला अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहे. तर हे बघा आता हे छान असे शिजलेलं आहे. तर आता आपण ह्याला स्पॅच्युलाच्या मदतीने गरम असतानाच अशा प्रकारे कट करून घेऊयात. आपण ह्याला बाहेर काढून थंड झाल्यावर सुद्धा कट करून घेऊ शकतो. हे खूप छान सॉफ्ट एकदम तोंडात विरघळून जाणार असा बनलेला आहे. तुम्ही ह्याला अशा प्रकारे बनवून नाश्त्यात पण खाऊ शकता. हे खूप डिलिशियस असे बनवून तयार होते. हे बघा किती छान सॉफ्ट असे बनवून तयार झालेले आहे. तर तुम्ही ह्याला नाश्त्यात पण खाऊ शकता, पण मी ह्याची एकदम वेगळीच रेसिपी बनवून घेणार आहे. तर आपण एक कढईमध्ये 2 चम्मच तेल घेऊन घेऊया. तेल गरम झाल्यावर ह्यामध्ये अर्धा चम्मच सौंफ, अर्धा चम्मच जिरा. आता हिरवा कांदा टाकून घ्यायचा आहे. सध्या हिरव्या कांद्यांचा सीझन सुरू आहे, पण हे ऑप्शनल आहे. हिरवा कांदा टाकून झाल्यावर ह्याला छान फ्राय करून घ्यायचे आहे. आता ह्यात 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे टाकून छान फ्राय करून घेऊयात. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आता ह्यामध्ये आपण 1 चम्मच आलं लसूण कोथिंबीरचे वाटण टाकून घेऊयात आणि छान परतून घेऊयात. लो फ्लेमवरती आलं लसूणचे वाटण 2 मिनिट पर्यंत अशा प्रकारे शिजवून घ्यायचे आहे. आता आपण 2 बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेणार आहोत. आपण टोमॅटोचा पेस्ट बनवून सुद्धा टाकू शकतो. टमाटर पण छान असे शिजलेले आहेत. तर आता आपल्याला ह्यामध्ये 2 चम्मच लाल तिखट पावडर, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार तिखट पावडर टाकू शकता, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ. मीठ आपल्याला थोडे कमी टाकायचे आहे कारण आपण अंडा मटरच्या पेस्टमध्ये ऑलरेडी मीठ टाकलेले होते. अर्धा चम्मच गरम मसाला पावडर. तर आता आपल्याला पूर्ण मसाल्यांना छान परतून घ्यायचे आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरती मसाल्यांना 3 ते 4 मिनिट पर्यंत शिजवून घ्यायचे आहे. तर 3 ते 4 मिनिट झालेले आहेत मसाल्यांना शिजवून. तर आता आपण जो जारमध्ये मटरचा 1 चम्मच पेस्ट ठेवला होता तो टाकून घेणार आहोत आणि परतून लो फ्लेमवरती 4 ते 5 मिनिट पर्यंत ह्याला शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मसाले खूप छान असे शिजलेले आहेत. तर आता आपण ह्यात 1 कप पाणी टाकून घेऊयात. झाकून ग्रेव्हीला उकळी येतपर्यंत लो फ्लेमवरतीच ग्रेव्हीला छान 8 ते 10 मिनिट पर्यंत शिजवून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण ह्यामध्ये अंडा मटरचे बनविलेले ऑमलेट टाकून घेऊयात. तर अशा प्रकारे सगळ्या ऑमलेटचे एक एक पीस टाकून घ्यायचे आहे आणि ह्यांना हलक्या हाताने फिरवून घ्यायचे आहे. लो फ्लेमवरती झाकून 3 ते 4 मिनिट पर्यंत शिजवून घेऊयात, म्हणजे पूर्ण मसाल्यांचा फ्लेवर ऑमलेटमध्ये पूर्णपणे लागून जाणार. तर बघा फ्रेंड्स, किती छान कलर आलेला आहे. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊयात. तर बघितले ना तुम्ही ही रेसिपी बनविणे किती सोपे आहे आणि खायला सुद्धा ही रेसिपी खूप डिलिशियस, चविष्ट अशी वाटते. तर तुम्ही अंड्यांची खूप रेसिपीज बनवली असेल आणि खाल्ली सुद्धा असणार, पण मी गॅरंटीने सांगते ह्या रेसिपीला तुम्ही कधीच बनविले नसणार आणि कधी खाल्ले सुद्धा नसणार, कुठे बघितले सुद्धा नसणार. एक वेळेस ह्या पद्धतीने अंडा मटरची ही रेसिपी बनवून बघा, नक्कीच तुम्ही बोटांसोबत पूर्ण प्लेट पण चाटून टाकणार. तर फ्रेंड्स, रेसिपीला ट्राय करा, आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या मित्रमंडळीला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात एक नवीन युनिक आणि डिलिशियस रेसिपी सोबत. तेव्हापर्यंत बाय बाय, टेक केअर.